मनपाची महासभा महापौर रंजना भानसी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. सभेच्या सुरुवातीलाच अभिनंदनाचे ठराव वाचल्यानंतर सभेच्या कामकाजाला प्रत्यक्ष सुरुवात झाली. महापौर रंजना भानसी यांनी विषयपत्रिकेतील विषयांबरोबरच जादा विषय दखलमान्य करून घेण्याच्या सूचना नगर सचिवांना दिल्या. त्यातच मूळ विषय पत्रिकेत एकोणावीस सप्टेंबर रोजी झालेल्या सभेचे इतिवृत्त मंजूर करण्याचा विषय होता. त्यावेळी महापौर भानसी यांनी परिवहन समितीचा विषय सर्वानुमते मंजूर असल्याचं रुलिंग सभागृहात दिलं होतं. त्यामुळं आता या विषयाला अपक्ष गटनेते गुरुमीत बग्गा आणि राष्ट्रवादीचे गटनेते गजानन शेलार यांनी विरोध दर्शवला. याकडे दुर्लक्ष केल्यानं बग्गा आणि शेलार यांनी महापौरांच्या आसनाकडे धाव घेऊन त्या पत्राची दखल घेण्याची विनंती केली. मात्र महापौर ऐकत नसल्यानं एकच गोंधळ निर्माण झाला. परिणामी महासभा तहकुबीचे आदेश घाईघाईत महापौरांनी दिले.
सगळे मंजूर सदस्यांचे अशा पद्धतीने चाललं ते बघा. असा विषय का विकास कामांचे विषय मंजूर, सदस्यांचे विषय नियमाप्रमाणे चला सगळ्यांनी राष्ट्रगीतासाठी उभे राहा, राष्ट्रगीतासाठी सगळ्यांनी उभे राहा.
हे लाजते असतात, लाजते असतात, बहुमत असताना. अरे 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 भामटे भामटे, अरे भामटे, फक्त यांना बोलायला पाहिजे. हे फक्त टक्केवारीसाठी, टक्केवारीसाठी, टक्केवारीचे महापौर, टक्केवारीचे महापौर. अरे ही महासभा आहे का? अरे एका पद्धती का?
महासभा झाली पाहिजे, महासभा झाली पाहिजे, महासभा झाली पाहिजे, महासभा झाली पाहिजे, महासभा झाली पाहिजे.
ही महासभा आहे का? कोणत्या पद्धत आहे ही?
महासभा प्रति महासभा केली पाहिजे, प्रति महासभा, प्रति महासभा केली पाहिजे.
अरे बहुमत असताना घाबरतात, बांगड्या भरा.
महासभा तहकूब झाल्यानंतर शिवसेनेच्या सदस्यांनी सभागृहातच घोषणाबाजी सुरू केली आणि गोंधळ निर्माण झाला. या महासभेच्या तहकुबीनंतर काँग्रेसच्या नगरसेविका हेमलता पाटील आणि राष्ट्रवादीचे गटनेते गजानन शेलार यांच्यात चांगलीच जुंपली. सत्ताधारी भाजप आणि गजानन शेलार यांनी संगनमतानं महासभा तहकूब केल्याचा आरोप हेमलता पाटील यांनी केल्यावर गजानन शेलार चांगले संतापले आणि यानंतर काय झालं ते आपणच पहा.
आम्हाला महासभा
अरे तुम्ही काय डॉक्टर आहे काय
कधी महासभा बंद पडली? आम्हाला चालवायची होती.
हे आम्ही त्याच्यासाठी बोलत होतो.
लोकांचे प्रश्न होते, लोकांचे महत्वाचे.
चालायचं काम करायचं काय
काय काय करायचं?
तुम्हाला मी कोण बोलणार? मला बोला बोला, काही आरोप करणार का? मी मॅनेज होतो, मी मॅनेज होतो, मी मॅनेज होतो, मी मॅनेज होतो का?
टक्केवारी आम्ही खात नाही कधी, कोणी सांगावं.
या सर्व गोंधळानंतर गजानन शेलार यांनी मुंडे असताना जादा विषय येत नव्हते, मात्र मुंडे जाताच जादा विषय आलेच कसे अशी विचारणा केली.
जे काही सभागृहामध्ये ठरलेलं होतं त्या पद्धतीनं यांनी कामकाज केलं नाही तर समिती स्थापन करायला पाहिजे होती. बीजेपी असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, मनसे असतील, यांच्या सदस्यांना त्या समितीवर जाता आलं असतं, परंतु यांना त्या ठिकाणी स्वतः तिथे थांबायचं होतं. केवळ टक्केवारी कशी मिळेल या दृष्टिकोनातून या ठिकाणावर त्यांनी स्वतःची वर्णी लावून घेण्याचा या ठरावाच्या माध्यमातून प्रयत्न केला आणि त्याला आमचा विरोध आहे.
मुंडे असताना जादा विषय येत नव्हते, आता गमे साहेब आल्यानंतर जादा विषय, काय नेमकं कारण?
मुळामध्ये मुंडे असताना यापूर्वी कधी जादा विषय आले नाही, परंतु इथे असं म्हणायला लागेल, एक आत्ता त्यांचं आम्ही अभिनंदन केलं की चांगले कलेक्टर म्हणून त्यांनी त्या ठिकाणी उत्तम काम केलं, या ठिकाणी सुद्धा उत्तम काम केलं पाहिजे होतं. सुदैवानं आज त्यांचा पहिली महासभा होती, या पहिले महासभेमध्ये त्यांना कळालं नसेल, परंतु जादा विषय अति महत्त्वाचे असले आणि या तारीख जर का बदलत असतील तर ते जादा विषय या ठिकाणी आले पाहिजे, परंतु सरत सतत जादा विषय, चुकीच्या कामाचे जादा विषय आणण्याचा प्रभाग या ठिकाणी बहुमताच्या जोरावर बीजेपीची सत्ताधीश करताय, त्याला आमचा विरोध आहे. आणि गमे साहेबांना आमची विनंती आहे, याच्या पुढे जास्त जादा विषय त्यांनी पाठवले, जे काही असेल अभ्यास करून येता येतं, जादा विषय आयत्या वेळेस जर का दिले तर त्याच्यावर अभ्यास होऊ शकत नाही आणि त्या दृष्टिकोनातून सभा सदांना जा, जादा विषयाची माहिती मिळाली पाहिजे, त्या दृष्टीनं या ठिकाणी जादा विषय येऊ नये अशी आमची सन्माननीय आयुक्तांना विनंती आहे. जर का याच्या पुढच्या काळामध्ये जादा विषय आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला तर त्याला निश्चितपणे आयुक्तांच्या विरुद्ध आम्हाला आंदोलन करावं लागेल, अशी सुद्धा आमची राष्ट्रवादीची भूमिका राहील.
तर गुरुमीत बाग्गा यांनीही परिवहन समिती नेमायची असताना कंपनी आली कुठून असा सवाल सत्ताधाऱ्यांना विचारलाय.
ब जो ठराव सप्टेंबरच्या महासभेत झाला त्याचं इतिवृत्त आज मंजुरीला होतं. त्या इतिवृत्त पाहताना असं ध्यानात आलं की त्यावेळी आम्ही बस सेवेला विरोध केलेला होता. असं असतानाही ठराव सर्वानुमते मंजूर म्हटलं होतं, म्हणून आमचा त्याला विरोध होता. ती बस सेवा महापौरांनी स्वतः रुलिंग देताना परिवहन समिती गठी करून गठीत करून बस सेवा चालवावी असं म्हटलेलं असताना त्या ठरावात कंपनी आली. मग ही कंपनी कुठून आली, कोणी केली, म्हणून त्याविषयीचं एक सविस्तर पत्र या इतिवृत्तामध्ये याच्यावर या विषयामध्ये दुरुस्तीसाठी किंवा विरोध करण्यासाठी आम्ही दिला होता, परंतु ते वाचून दाखवण्याची सत्तारूढ पक्षाची हिंमत झाली नाही आणि म्हणून आज त्यांनी ती सभा गुंडाळली आहे. परंतु हे विषय महत्त्वाचे आहेत, कारण जिथं परिवहन समिती गठीतचा जर सभागृहाचा निर्णय असेल तर तुम्ही कंपनी कशी काय करता, हा महत्त्वाचा मुद्दा होता. आणि आम्ही एकोणीस नऊला जे पत्र दिलं होतं त्याचा सुद्धा आम्ही पत्र जोडलेलं आहे की आमचा विरोध असताना आपण सर्व मताने ठराव मंजूर कसं काय म्हटलं, त्यामुळे आम्ही याच्यासाठी उठलो होतो. कारण उद्या जर आम्हाला न्यायालयात जावं लागलं तर न्यायालय हे विचारणार आहे की तुम्ही याला इतिवृत्तात विरोध केला होता का, म्हणून आम्ही उठलो होतो. परंतु सत्तारूढ पक्षाने आज ती सभा गुंडाळून दिली.
या सर्व प्रकारानंतर कायदेशीर लढाई लढणार असल्याचं नगरसेविका हेमलता पाटील यांनी सांगितलंय.
कसं आहे, हा ज्याच्या त्याच्या संस्कृतीचा भाग आहे. त्यांनी कसं बोलावं, मी कसं बोलावं, हा प्रत्येकाच्या संस्कृतीचा भाग आहे आणि त्यानुसार प्रत्येकजण वागत असतो. मला माझ्याबद्दल माझ्यावरती जो एकेरी शब्दप्रयोग केला किंवा माझा जो अपमान केला त्या संदर्भामध्ये मला कुठलंही भाष्य करायचं नाही. त्यासाठी जी काही लढाई आहे ती मी लढेल, ती वैयक्तिकरित्या लढेल. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्मार्ट सिटीमधला सावळा गोंधळ थांबवण्यासाठी किंवा स्मार्ट सिटीतल्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्यासाठी हा जो गोंधळ घडवून आणला त्याला माझा विरोध आहे. आणि बाकी माझ्यावर जे वैयक्तिक आरोप झाले, वैयक्तिक माझ्यावरती जे शब्दप्रयोग केले गेले त्या संदर्भात या ठिकाणी मला भाष्य करायचं नाही. ती लढाई मी वेगळ्या पद्धतीने लढेल.
एकूणच या सर्व गोंधळांमध्ये विरोधी पक्षात असलेल्या शिवसेनेनं चुप्पी साधली असली तरी लोकशाहीच्या सभागृहात झालेल्या दोन लोकप्रतिनिधींचा गोंधळ चुकीचा असल्याचं मत सर्वसामान्यांमधून व्यक्त होत आहे. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.